लोक माझ्याबद्दल काय विचार करतात हा विचार जर मी केला तर लोक कसला विचार करतील, आणि मी काय विचार करतोय हा विचार जर लोक करत असतील तर मी का विचार करू?
भाऊ, कोणाचे विचार, कशाचे विचार आहे, लय कन्फ्युज झालं राव.
कन्फ्युज नको, भावना समजून घे. शाट फरक पडत नाही.
इसी, तुला माहिती आज काय झालं? ती साक्षी आहे ना, तुझ्या मागे काय बोलत होती माहिती का? इसीला आहे ना खूप ऍटिट्यूड आहे.
हे बघ, कोणी माझ्या मागं बोलू दे नाहीतर पुढे बोलू दे, मला आहे ना शाट फरक पडत नाही.
एसी, काय घातलंय ते? कसलं घाण दिसतंय.
इसी, खूप छान दिसतोयस. तुला बघून मला गरम होतंय.
लोकांची मतं बदलत राहतील, पण आपल्याला आहे ना शाट फरक पडला नाही पाहिजे.
ए, तू त्या स्नेहाला नकार का दिलास रे?
अरे, ती दारू ढोसायची, बिड्या फुकायची, पार्ट्या बिरट्यांना जायची, आपल्याला नाही आवडत.
मावशीची गाणी.
अरे, पण तुला तर शाट फरक पडत नाही ना?
हे बघ, दुसरे लोक काय करतात ना, मला शाट फरक पडत नाही, पण माझी पण काही तत्व आहेत ज्याचा मला फरक पडतो, लय फरक पडतो.
अरे बरोबर, तुझे पास्ट इश्यूज खूप होते आणि त्यामुळे माझं फ्युचर खराब झालं असतं. So I don't need such kind of relationships.
Past मध्ये किती घातली आहे, फ्युचर मध्ये किती लागणार आहेत याचा विचार आपण नाही करत. आपण आहे ना प्रेझेंट मध्ये जगतो, त्यामुळे मला आहे ना शाट फरक पडत नाही. कळलं ना? शाट फरक पडत नाही.